भोई समाज कर्मचारी शेगाव येथे नवनियुक्त कर्मचारी यांचा भोई समाज आणि शहर आणि ग्रामीणच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे स्वागत करण्यात आले. यामध्ये शांताराम हरणे, RPF PI, Shegaon railway station project, Vilasrao Bhamodre, Jigaon प्रकल्प शेगाव, अक्षय सूर्यवंशी, प्राध्यापक, माऊली कॉलेज शेगाव, तर संदीप इंगळे, जिगाव प्रकल्प R11, तर बाबूराव राजगुरे, शेगाव तहसील कोतवाल. त्याचबरोबर समाजसेवक भास्कर नंदाने यांच्याही वाढदिवसानिमित्त त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. शासकीय विश्रामगृह येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष शांताराम हरणे यांचे स्वागत अंबादास मिश्रे यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत अक्षय सूर्यवंशी यांचे स्वागत रमेश भामोदरे यांनी केले, तर संदीप इंगळे यांचे स्वागत गजानन ढोके यांनी केले, तर बाबूराव राजगुरे यांचे स्वागत हरिदास नंदाने यांनी केले. यावेळी समाजसेवक भास्कर नंदने यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे यावेळी उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी यावेळी समाजाकरता मनोगतही व्यक्त केले, तर अध्यक्षीय भाषणातून समाजाकरता नेहमीच अडचणीला तयार असल्याचे आश्वासन यावेळी प्रमुख पाहुण्यांनी दिले. यावेळी डॉक्टर प्रांजल विलासराव भामोदरे, अक्षय सूर्यवंशी, संदीप इंगळे यासह भोई समाजाचे नागरिक उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी ऋषिकेश देठे, शेगाव.